काही परिणाम?
नक्कीच सागर, आपण सध्या ठाणे स्थानकावरती आहोत. काल जशी परिस्थिती त्याच पद्धतीची परिस्थिती आज देखील उद्भवलेली आहे. पंधरा ते वीस मिनिटं जे आहे ते रेल्वे गाड्याच्या उशिरा धावतात, अप अँड डाऊन. पाहू शकतो आपण रेल्वे ट्रॅक जो आहे तो जो रेल्वे ट्रॅकवरती काही प्रमाणात आता पाणी साचायला सुरुवात झालेली आहे आणि या ट्रॅकवरचं पाणी काढण्याचं काम देखील, निचरा करण्याचं काम देखील या ठिकाणी रेल्वेकडनं केलं जात आहे. सक्षम पंप बसवण्यात आलेला आहे. त्यामुळे काल देखील मोठ्या प्रमाणात पावसाचा फटका हा ठाण्याला बसला होता. मोठ्या प्रमाणात पाणी सकल भागात पाणी साचलं होतं आणि त्याचाच आता भाग पाहायला गेलं तर रेल्वे ट्रॅकवरती रुळावरती आता पाणी साचायला सुरुवात झालेली आहे आणि सक्षम पंप जे आहे ते सक्षम पंप देखील या ठिकाणी बसवण्यात आले आहे. सक्षम पंपच्या मार्फत जे ते पाणी काढण्याचं काम रेल्वे प्रशासनाकडून केलं जात आहे. मात्र पावसाचा जोर जो आहे तो वाढतच चाललेला आहे. काल रात्रीपासून, मध्यरात्रीपासून काल दिवसभर दिवसभर हा पाऊस पडत आहे. त्यामुळे पावसाचा फटका रेल्वे परिसरात देखील झालेला आहे. त्यामुळे चाकरमान्यांना कामावरती जाण्याची जी वेळ असते त्या वेळेचा देखील खोळंबा झालेला आहे. काल देखील दुपारच्या सुट्टी जाहीर करण्यात आली, मात्र आज देखील आज मुसळधार आणि अतिमुसळधार मुसळधार मुसळधार अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली होती हवामान खात्याकडे. त्या पद्धतीचा पाऊस देखील बराचसा आपल्याला पाहायला मिळतोय. ठाण्यामध्ये देखील अनेक ठिकाणी आता सकल भागात पाणी साचायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे रेल्वे परिसर असेल.
नक्कीच गणेश, तर ठाणे